नमो बुद्धाय, जय भीम. मी तनिष्क खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे, संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे, संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा. जय जिजाऊ, जय जिजाऊ, अरे जय जिजाऊ, जय जिजाऊ.
अकोला येथे शहीद सोमनाथ सूर्यवंशी व दिवंगत संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या या मागणीकरिता जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. विविध मागण्यांसाठी अकोला जिल्ह्यातून जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. निवेदनातील प्रमुख मागण्या: संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना तातडीने फाशीची शिक्षा द्यावी. गुन्हेगारांना आश्रय देणाऱ्या राजकीय नेत्यांची एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी. कर्तव्यात कसूर करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करून त्यांना सह आरोपी बनवावे. दिवंगत कुटुंबियांना आर्थिक सहाय्य आणि पुरन पुनर्वसनाची तातडीने व्यवस्था करावी. खटल्यासाठी विशेष स सरकारी वकिलांची नियुक्ती करून प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावे. आरोपीची मालमत्ता जप्त करण्यात यावी. परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशींची निर्घृण हत्या करण्यात आली व बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे युवा सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येप्रकरणी या दोन्ही घटनेतल्या आरोप आरोपी यांना कठोर शिक्षा देण्यासाठी आणि न्याय मागण्यासाठी अकोल्यात सर्वपक्षीय आणि सामाजिक संघटनांच्या वतीने जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख यांचे कुटुंबीय तसेच भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई मोर्चात सहभागी होत्या. संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्दयीपणे हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात सात आरोपींना अटक करण्यात आली असून मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात करण्याची मागणी होत आहे. तसेच यांना अभय देणारे तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. अशोक वाटिका येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. यामध्ये विविध जाती जमातीतील नागरिक, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, तसेच सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चानंतर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना निवेदन देण्यात आले. या दोन्ही प्रकरणातील आरोपी यांना जर शिक्षा झाली नाही तर यापेक्षा मोठा तीव्र आंदोलन या महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या माध्यमातून आम्ही देतो, असे सम्राट अशोक सेनेचे महाराष्ट्र राज्य आकाशदादा शिरसाट यांनी दिला. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे, संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे, याकरिता या जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये हजारोंच्या संख्येने महिला तसेच पुरुष संविधानप्रेमींनी सहभाग घेतला व आपला सरकारच्या विरोधात रोष दाखवला. आपल्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.